Barshi तालुका आणि संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचा राजकीय महाभारत अखेर संपला आणि मैदानावर पुन्हा एकदा राजेंद्र राऊत गटाचा भगवा फडकला. नगरपालिका निवडणूक पुढे ढकलल्यामुळं या निवडणुकीकडं अधिकच राजकीय रोमांचक निर्माण झाला होता. रविवारी 7 डिसेंबरला तब्बल 96.48% मतदान झालं आणि आज सकाळपासूनच मतमोजणी केंद्राबाहेर दोन्ही गटाचे कार्यकर्ते नाडी चाचपताना दिसत होते. वातावरण तणावग्रस्त पण तितकेच रोमांचक. एकीकडे दिलीप सोपल पुरस्कृत परिवर्तन आघाडी आणि दुसरीकडे माजी आमदार राजेंद्र राऊत यांची बळीराजा विकास आघाडी अशी दोन दिग्गज पॅनल आमने सामने होती. त्यातच 4 अपक्ष रिंगणात, त्यामुळं ही लढत झाली होती खरा राजकीय रंगतदार सामना. निकाल लागायला सुरुवात झाली आणि पहिल्याच फेरीपासून राऊत समर्थकांनी ढोल ताशांचा निनाद करत वातावरण जल्लोषमय केलं. व्यापारी, हमाल, तोलार, ग्रामपंचायत आणि सोसायटी सर्व मिळून 11 पैकी 11 जागा राऊत गटाच्या खात्यात, म्हणजेच बाजार समितीवर राऊत गटाचा एक हाती कब्जा. आमदारकीत पराभूत झालेल्या राजेंद्र राऊत यांच्या अंगावर आज बाजार समितीच्या माध्यमातून राजकीय पुनरागमनाचा गुलाल उधळला गेला. कार्यकर्त्यांनी फटाके उडवत घोषणांनी संपूर्ण वातावरण गाजवलं. दरम्यान आता सभापतीपदी कोणाची वर्णी लागणार याकडे तालुक्याचं लक्ष लागलंय, कारण गेल्या 5 वर्ष बाजार समितीचे सभापती राहिलेल्या रणवीर राऊत यांना यंदाच्या निवडणुकीत उमेदवार म्हणून बाजूला ठेवण्यात आलं होतं, परंतु त्यांच्याकडे संपूर्ण निवडणुकीची जबाबदारी देण्यात आली होती. त्यामुळे आता विजयानंतर सभापती पदाचा गुलाल कोणाच्या माथी लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.